कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोट्यावधी रुपये खर्च करून नूतनीकरण केलेल्या चिपळूण रेल्वे स्थानकासमोरील उद्यानाची केवळ वर्षभरातच दयनीय अवस्था झाली आहे. रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणावर मोठा निधी खर्च करूनही उद्घाटनानंतर अवघ्या वर्षभरात परिस्थिती चिंताजनक बनली आहे. बागेत सर्वत्र गवत आणि झुडपं वाढल्यानं तिचं सौंदर्य हरवलं असून रूप विद्रूप झालंय. झाडांच्या फांद्याही बेशिस्तपणे पसरल्यात. केवळ बागेचाच नाही तर रेल्वे स्थानकाच्या आवारातही जागोजागी कचऱ्याचे ढिगारे साचलेत. यामुळे अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलं असून बाहेरून येणाऱ्या प्रवाशांवर या दुर्दशेचा आणि अस्वच्छतेचा नकारात्मक ठसा उमटतोय. एकीकडे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाची चर्चा सुरू असताना कोट्यावधी रुपये खर्च केलेल्या चिपळूण रेल्वे स्थानकाची ही अवस्था प्रवासी वर्गातून तीव्र नाराजी व्यक्त करणारी आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन दुरुस्ती आणि स्वच्छतेची कार्यवाही करावी अशी प्रवाशांची मागणी आहे. अन्यथा या खर्चाचा उद्देशच व्यर्थ ठरेल.